आमची वीरा उठली, मावशी तिला कपडे घालणार आहे. आम्हाला जायचं आहे ना वीराला, आम्हाला जायचं. आणि आता खूप दिवस झाले सुरेखा आली होती, आता चालली आणि वीराला पण घेऊन चालली आता. वीरा पण चालली आता. किती आली बघते वीरा तिकडेच थांबणार आहे मावशीकडं.
वीरा तिकडेच थांबणार आहे आता.
मावशीची लय लाडकी आहे बाई वीरा. मावशीची लय लाडकी आहे.
पप्पा खूप पाहते ती.
हा. किती भारी पाहते.
जायचंय संगमनेरला.
हा.
संगमनेरला जायचंय आम्हाला.
तिला पण लय कळत बरं का, उठली तर रडली तरी जायचं म्हणून. पावसाचं खूप वातावरण झालंय आणि अनुष्का बसली तिच्या मैत्रिणी कशी गप्पा मारी.
मावशीला, बाबाला, सुकी आम्ही खाली.
मावशीला. जी पाय घेतली.
खूप छान दिसतो.
पार्लरवाली मावशी आल्यावर भारी मेकअप करेल. पार्लरवाली मावशी आली तुला भारी मेकअप करेल. आपला बरा आहे साधा साधा. आम्हाला अजून बाला तर घ्यायचं.
पार्लर मावशीची काही गाठ आहे ना?
हा?
विराची पार्लर मावशीची काही गाठ आहे ना?
हा ना, पार्लरवाल्या मावशीची गाठ आहे ना, नाही तर वीरा डायरेक्ट खाय खाय. हा अगं जायचं ना आज संगमनेरला? तुला यायचं का संगमनेरला? निघाले सगळे, तुला यायचं ना? हा यायचं.
मी येऊ?
बाबाला घेऊन जायचं.
मी येऊ?
घेऊन जायचं का बाबा?
तुमच्या बरोबर येऊ?
हा चला म्हणा बाबा, चला चला बाबा म्हणा, चला तुम्ही आमच्या सोबत जाऊ.
बाबा कसे बोलत तिथे.
आजीला घ्यायचे का ग? आजीला.
आजीला घ्यायचं.
यायचं वीरा मला घेते.
आजीला घ्यायचं? आजीला घ्यायचं.
येऊ? हा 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 हा.
सगळे घेऊन जाऊ, सगळे घेऊन जाऊ.
मम्मीला नाही घ्यायचं ना?
केवढं तोंड असलं बाई, हा.
फार नांदायला चालले आणि गणगोत गोळा करायला. मामी इकडे या, मावशी इकडे ये. मावशी तिकडून वाईट पाहती. एक तास झालाय दादा निघायचं नावाखाली. आता बाय कर बाली मावशीला. रानात जायचं ना तुला? तुला जायचं ना रानात? मग तिला रानात जायचंय, तिला जाऊ दे, पाऊस फुटलाय. आणि या मामीन त्यांचं, मामीन त्यांना राहू दे इथं, तुला बाय बाय करतीन त्या. काय लागा लागा पाऊस राहील एक तिला रानात जायचंय, पाऊस फुटलाय. निघायचं आता, झालं आवरलं जे. हो. अरे बस बस, ते
बाय बाय, तिच्या गळ्यात पड.
ते वाटलं यांच्या दोघींच्या गळ्यात पडा. त्याने आवडलं सुद्धा नाही थांबायसाठी.
बाय बाय सगळ्यांना, बाय बाय.
गणगोत पाहिलं किती गोळा केलंय. हा ना. या आजीला म्हण, आईला म्हण, ऐ आईला म्हण, चला मग निघालो. हा हा, दिवाळी ना ते पूजाला येऊ ना.
सून सांगून चालली सूनबाई सासूला निघतंय म्हणून. हा आई सगळे चालले, मीच मागे.
दिसतंय दिसतंय.
हा, चला आता आम्ही निघतो वहिनी. या मग आलो. चला मॅडम ये बर का आलो. फोन कर मला. तू पण ये. हा हा ये बाई, याचा लगेच झालं चालू.
Bye bye.
ए चाल, नांदायला नाही चालला. अरे बाय बाय करा रे सगळे.
लवकर या म्हणा ना.
हा लवकर म्हणलं तो आताच उतरून घेईन.
लवकर ये दादा. अरे तो बायको तर काय काय म्हणा ना दादा.
बायका दोन दोन आहे बाई इथं.
दोन दोन पण एका म्हणा लवकर ये दादा.
त्यांच्यामध्ये आई उभी.
उद्या मला खेळायला जायचंय. हा.
मग काय ते तनु दीदी आली आता शाळेत, आजी आली, ही आजी आली कोळकोळीची आहे ना? मग काय आता मजाच आहे तुमची. तुम्हाला किती वाजता शाळा आहे?
उद्या 11:15.
उद्या 11:15.
क्लास पण लावा लागतो.
अनुष्काची तुला सकाळी शिव्या 6:30लाच तिला. तिला 6:30लाच. गाडी आहे ना, गाडी राहते ना. मग
क्लास कुठे आहे तुमचे?
क्लास शाळेतच होती, पण फक्त मला ऍडमिशन घ्यावं लागेल.
तर आता इकडं सुक्कं शिजतंय, मस्तपैकी सुक्कं बनवलेलं आहे. आणि इकडं आता बिर्याणी टाकली शिजायला, मस्त छानपैकी बिर्याणी तरी आलेली वरती.
दिलंय आता आजीनं गिफ्ट दिलं जरा. आजीनं म्हणजे पप्पाच्या पप्पाच्या हा.
बाईनं gift
सुरेखाच्या सासूनं गिफ्ट दिलेलं आहे 13,000.
भाऊजी बी दाखवते का?
अरे मग 13, 13,500 गिफ्ट आहे सोन्याचं बर्थडेला.
मग
बर्थडेसाठी.
हे बघ, या सोन्याच्या रिंग घेतलं बघ. हे बघ. औ.
घे घालून.
तर आता मी नाही घालून देणार आहे अनुच्या कानात.
खट्टे बरोबर आहे, पाहून घ्या. हा, खट्टे मागून.
सोना बाबा. तू बघ, तुला हलू नको. कळालं नाही मोठीला मानतं नाही, खटकन नाही बसली. थांब 2 मिनिटं. कसं बसवतो खटका इकडे पाहतो मी. बाहेर.
वाजत होतो पटकन. बसल्यावर.
पहिले नव्हतं का हो, तुम्हीच बसित होते ते?
अरे, असं आहे नाही का? तिकडे कर मान, कर मान. आणि थोडं दुखन बरं. थोडं.
अरे नाही वाकवलं ना ते दाबाना पण मला वाकवून पण का.
जाऊ दे बरं आहे.
मी पण हेच घालू का?
ए, तू घाल ना दुसरं बाई, किती कपडे घाल ना.
साहेबांचं चाललंय इकडं बाळाला झोका द्यायचं. अनुष्का दिदीचं चाललंय मेकअप इकडं. अनु केक का कधी कापायचा केक आणू?
ते कापायचं आहे मला.
9 वाजून गेलेले. बरं का, पटापट चला.
पार्टी उद्याच घ्यायची.
पार्टी उद्याची तशी अनुची.
आपल्याला नाही जमणार आहे घरी बिरी जेवण कोण देतं?
अनुला म्हणलं होतं चांगलं. दादूचा बा कसा मेकअप झालाय, वाव दादू.
काला मीच लावायला लावले, टोका लावायला नको लई बाळांनो.
<laughs> अनुचा झालाय आता मेकअप.
पोरासारखी बटणं बिटणं. पुढं हो, मा आहे का काय उघडे बटन नाही, मग ती मुंडी आवडलं नाही माही मान तेवढी मोठी त्याची बरोबर हिशोबात वरती नको लावू, हे राहू दे अशी.
हा,
याचं अंतर हे ना लय खाली बारा छाटलं पुढे दिसत.
ते इकडे काय डिस्कशन चालू आहे काय माहिती दोघांचं.
ते आज चालू आहे.
हा
त्या शर्टाचे बटन किती लावायचे त्याला मी सांगितलं एवढंच लावू.
हा, दादू आता इकडं बाळाची काळजी घेऊन राहिलाय. बाळाला उठवतो काय दादू? उठली का?
जा, झोप झोप झोप. ये पिल्ली low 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 आले ले ले लो बाबा, कोणाच्या घरी आला कोणी?
उठली दिदू, उठली आता. वीरा उठली. चला पटापटावर का केक कापून घ्यायचा.
शिल्का मावशीच्या घरी आली बच्ची. लोक उचलतो हा डोक्यात दाबू. हो हो, थांब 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 थांब. हो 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 हो. जायचं आम्हाला नाही लावायचं पावडर. चल हो
लावा ना थोडी. काढ बाहेर दे खिशात. चला आम्ही चाललो फिरायला.
चला.
चलो बेबडी चल ना,
हा हा.
लावायची का?
काय
काय म्हणते रे?
नाही, इकडं सुरू.
हा, ते लय बोलत आहे.
आणि यशची आजी आली आहे बर्थडेला.
कोण आहे बाई? कोण आहे रे आजी?
चला.
दिद्या.
माझा केक मला
दिद्या म्हणले ना आजी.
आजी म्हणती दिद्याला लय हुशार आहे बाई, रडत नाही कडत नाही.
हो चल
थोड्या वेळानं कळण आता झोपायचं टायमाला. झोपायचं टायमाला कळण म्हणा आजी कसा आवाज निघतो.
सरी नाही काय द्याय?
नाही ना.
सरी जाऊन द्यावा, आवटळत नाही सरीने.
सर नाही.
फायनली सगळ्यांचं आवरलंय ना, आता केक कापून घ्यायचंय. चला उठा, कुठे गेले तुम्ही? बसा मॅडम.
चला, मोठी लाईट ला.
चल. ए, एक फोटो काढाव.
भाऊ दे चल.
थांब, एक फ्रॉक थोडा खाली घे.
तर आता आहे आम्ही दिदीचा बर्थडे आणि केक आणलाय.
हा, आता काढा
आणि कसं केक आणलाय
जे खाऊन
फोटो काढा आमचा.
दाखव.
आमचा
बघ बघू.
तिचाच काढू राहिले, माझा पण काढू राहिले.
तिघीन चौघीन सही राहील.
असं सांगा ना, एवढी खाली काय धरली अशी?
अरे थांबा, अजून ताट नसन केलं. ताट केलं.
काय करायचं राहिले वाटतं.
नाही.
ओवाळा लागतो ना बाई.
खोल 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 आता.
दोन मिनिटं.
माझ्याकडे दे. ही बी नडी, ही आनोडी आणि ही बी नडी. तुकाने का तुकाने.
कुठे कुठे नाकाला पावडर?
काय मोकळं तर बाई फ्रॉक घातली तर का मोकळं तर बाई, किती मोकळं तर माझी वीरा, लय आवडली फ्रॉक.
काय नाही.
हा किती
याला पण फ्रीज मध्ये घातलं होतं काय?
ए, हा, बरोबर बघते का?
बाई, ते भारी दिसतं.
ए दादा, ते
हा, आता आली बरोबर. इकडे बघ, इकडे बघ, कशी बघती हळूच बघ.
आणि ही आली ना लगेच तिच्या अंगावर अशी बघ.
ही काय फार वाकडी मान करते. इकडे इकडे इकडे. नाही नाही, इकडे पाहायचं. दोन्हीकडे पाहायचं.
नाही, इकडं पाहते.
तुम्ही आलता एवढी एवढीच होते ना?
लय बारीक. चेहरा बाबावानी पण आहे ना.
आजीकडे
हा?
आजी आजी.
पप्पावानी.
कोणासारखी तुझी?
कोणासारखी दिसती? कोणासारखी दिसती?
लगेच चेहरा कळून येतो, गोल चेहरा तुमच्या.
होय, आनंदी जवळ.
हाऊस फोटो काढायची.
सरळ म्हणा त्यांना लय आवाज.
हो, काढा ना.
का आमची घालेल काय का ग? आमची घालेल. जाऊ दे ते आता गळ्यात. घ्या कोणतं घ्या घ्या बाबा.
घे ना बाई.
हा, घे ना तू, घे ना.
घ्या ना.
तू घे आधी.
घ्या तू नंतर वावायचे माणसं.
मानाचे मानकरी पहिले.
हे बरोबर किती? चार नाही.
डोळ्याची चैन तुम्ही दिली आज तिला.
दीड नाही भाऊ, का आला एक तोळा डायरेक्ट कमी केला.
मग किती? अरे 2.25 तोळ्याची.
2.25 तोळ्याची. मग पोरीला म्हणलं घालतो आजच्या दिवस.
मग मजा येते. आजच्या दिवस मला वाटलं दिलीच काय बर्थडे.
नाही नाही, फोटो काढाय पुरते देईल. इकडे बघ, इकडे बघ, इकडे.
कडक येते.
मी काही काम करीना म्हातारी.
नाही हो, कुठे पारच गेले दादा आपले.
फॅन पाठी ती गरम झाले.
अशी बाजूला इकडं ना.
ते थोडं हलके.
काय भारी रे.
फोटो काढा ना.
ते धरा फक्त. हा, इकडे बघा.
आमच्या दोघींचं काढून दे, यांचं एक. ओ, या. फोटो काढतो.
थांबा बरं का. हो, फुकट नाही घेत काही.
राहिले ना.
गगनगिरी वारा सप्ताह आहे.
मी पण राहिले.
हा, तू ये मग तू आधी.
नाही तर
हे घ्या ना.
हो.
तिच्या मानाला कळ लागायची बारी पार सारखीच वर पाहत.
अहो, आता तरी कमी पाणी पहिले अशी पाहिजे.
तशीच पाहिजे ती. पहिले डायरेक्ट अशी.
डायरेक्ट.
पण मान चुकून येईल ना.
नाही, ती तशीच पाहती, तिला सवय तशी, ती सरळ राहत नाही.
करते.
कधी डोकं नाही ठेवलं
हा ना?
काय का काय?
अशी पाहते पार, काय मान टाकून.
माझ्यासोबत.
असं का लांबपर्यंत कसं ते ढेकळं काढलं असं मान ठेवलं ना.
हे मान दुखन ना.
हो, काय यायचं यायचं का फॅन खाली?
तनु, जा ना वळून घे.
नाही.
इकडं बघ, माझ्याकडं माझ्याकडं. हम्म. अरे हा दादा राहिला नाही.
दादा जा.
ए, दादा राहिला नाही, दादा राहिला नाही. मेन माणूस राहिला. दादा पुढं वय अजून, होय पुढं पुढं, तू पुढं वय, होय पुढं चाल ना चांगला पुढं.
पुढं पुढे जाईन आता.
थांबा, फोटो काढायचं. बस.
हॅपी बर्थडे करायचा ना.
काय? हा, मग तूच लावायचं.
तूच लावायचं.
आडवाच काढा.
Cut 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 cut.
Happy birthday to you. Happy birthday to you.
हे आमच्या बच्चाला झोप यायला लागली का? बर्थडे अजून तरी सेलिब्रेट व्हायला लवकर कर.
कळस लागली.
बस झाला.
नाही काम चालू.
द्या आजीच्या.
मम्मा.
द्या माझ्याकडे, चला.
दादा गेला
तू घाल, आणू दीदी केक घाल. धर. आणू दीदी केक घाल.
नाका बिकात घालशील ना तू कॅन्डी. नाही चुकून जाईल ना रे असं.
हा. झोप आहे.
थकले.
झोपेतून असंच उठले.
झोप आली आता.
घे बाबाला तिकडून उभा हा.
हा, घ्या फोटो काढा बाबाचा.
खाली केक दिसला पाहिजे, नुसतं फोटो काढून राहिली. ते नेमके उभे गम राहिले, कळणार नाही ना.
मम्मी काय म्हणते, केक दिसत नाही.
हा बस, जर आता बच्च्याला केक दे.
तुझ्या शांत तिला.
इकडं.
तोंडात ना.
काय असं करते तुझ्या समोर.
इकडं चांगला उलटा मारा पडली, एकदम सुक्का झाला असं नाही, एकदम संपलं. खाल्ले लागला आज आहे ना, त्याला पुरा दम बसला बघ सगळं. वेळ वेळ दिला ना आपण.
वेळ दिला बरं होता.
बस बस बस, आता लई हे नको करू, काय म्हणताय, चिकट होईल नाही बस.
ते माझ्या ह्याच्यात
अरे भेटेल की?
नाही.
नाही, तिथे सोपं कोणती?
आहे त्याच्यात.
आणि मारलं सुरेखा, सुरेखा आम्ही पाहुणे, तू जोका रे, आम्ही जेवण बिवण करू.
मग तेव्हा मी जाते उलट का काम वाचन वाढून देतो.
वाढून देईन मग काय.
हा म्हणजे पा.
पहा म्हणजे काय हो का हो? मावशी, बरोबर आहे, काहून नाही वाढून द्यावा.
ए बबडी, आगे बबडी, अनु दिदीने विरा खेळू राहिली. अरे वा, लय हुशार पिल्लू आहे. हं? तिथून आण बाई, तू बस.
आलं आले की हेच प्रॉब्लेम तब्येत मापाला.
सेपरेट घ्यायचं ना बाई.
नाही.
घ्या ना लागले.
नाही.
हा? का मग? बसा
आता काय आजच्या दिवस काय सांगू उद्या काय.
अरे चाल हा.
तुम्ही बसा बसा.
बसा,
तुम्ही बसा. तुम्ही दोन्ही बसा.
थोडं ते मला काही होत नाही आता पण.
कोण?
मला देवाला खाल्लाय मोबाईल लागला.
म्हणून म्हणले होते.
कुठं वडे आणले कुठं? मग इथं आले हो.
वडे आणले तुमच्या हातात, दोन वडे आहेत तिथं.
हा, याला घेऊन टाक.
दोघांचे.
त्यांना.